नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण झवेरी कॉलनी या ठिकाणावर एक विशेष कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणण्यापेक्षा एक छोटंसं सेलिब्रेशन आहे. एका चिमुकल्याचा पहिलाच वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण आज या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या आईकडनं आपण थोडक्यात जाणून घेऊ की नक्की त्यांची ओळख काय आणि नक्की काय सांगणार आहे. अं, मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव आहे प्रमिला निलेश इस्वलकर.
बर
आज माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस आहे.
बर मग आपलं मूळ गाव कोणतं आणि तळेगावात किती वर्षापासून आहात?
तळेगावमध्ये मी आता दोन तीन वर्ष झाले आहे.
बर.
मूळ गाव माझं आहे कणकवली.
बर आणि अं, पहिलाच वाढदिवस आहे तर अं, काय सांगाल बाळाविषयी, काय सांगाल?
पहिला वाढदिवस आहे माझा. बाळाविषयी काय सांगू आता, बाळाला खूप खूप शुभेच्छा द्या. आज तुझा वाढदिवस आहे, त्याच्या इच्छा पूर्ण झाल्यात माझ्या आणि त्याच्या पण इच्छा पूर्ण होऊ द्या, एवढं सांगू इच्छिते.
अं, आपल्या आत्ता एक मिनिट. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव भारती. अ, मी राहायला मुंबईमध्ये असते आणि ही माझी नणंद आहे, पण नन नणंद कमी आणि बहिणीपेक्षा जास्त आमचं बॉन्डिंग स्ट्रॉंग आहे.
बर. बर.
आणि आज स्पेशल डे आहे, म्हणजे बाबूचा बड्डे आहे, सो त्याला मी वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि अ, असं बघितलं तर ही खूप प्रेमळ आहे, समजूतदार आहे आणि आमचं तसं कनेक्शन पण आहे पहिल्यापासूनच. म्हणजे असं नाही की आत्ताचं आहे, आफ्टर मॅरेजचं, बिफोर मॅरेजपासून आम्ही मैत्रिणी आहोत. आणि तिला तिची खूप इच्छा होती म्हणजे मुलगा व्हायचं आणि तिचं स्वप्न कंप्लीट झालं दोघांचं पण, भाईचं आणि तिचं. सो असंच त्या लोकांच्या सगळ्या इच्छा कंप्लीट होऊन दे, आत्ताच्या जेवढ्या झाल्या त्या पण आणि त्याच्या पुढे पण ज्या काही ती लोक ड्रीम्स बघतील ते कंप्लीट होऊन दे, एवढीच इच्छा आहे माझी बस. रिकॅप्चर करा.
अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, आपली ओळख सांगावी.
मी साक्षी आहे. मी मुंबईत राहते आणि ही माझी मैत्रीण आहे.
बर.
मैत्रीण कमी बहिणीसारखी जास्त आहे. आज प्रणीतचा आमचा पहिला वाढदिवस आहे, त्यामुळे त्याला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
बरं, आता मॅडम विषयी काय सांगाल थोडक्यात?
अ, प्रण प्रमिलाबद्दल बोलायचं म्हणजे तर ती खूप स्व- प्रेमळ स्वभावाची आहे आणि खूप समजूतदार आहे आणि सगळ्यांशी एकदम मिळून मिसळून राहते.
अं, मॅडम नमस्कार. अं, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी राजलक्ष्मी आहे, आणि ही ह्याची मोठी बहीण आहे आणि आमच्या लाडूचा आज बर्थडे आणि ह्या माझ्या काकी आहेत.
बर. बर.
त्या काकी कमी आणि माझ्या आईसारख्या जास्त.
बर.
सो आमच्या लाडूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी सानिया. सध्या मी कोल्हापूरमध्ये राहते.
बर.
प्रणीश माझा भाचा आहे, सो त्याचा पहिला वाढदिवस आहे, त्यासाठी आम्ही खूप खुश आहोत. त्याला पहिल्या वाढदिवस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझं नाव चेतना गावडे आणि मी बाळाची मावशी आहे.
बरं, आपण काय सांगाल? बर.
बाळाने जेव्हा जन्म घेतला तेव्हा पहिल्यांदा मीच हातात घेतला होता आणि आता आमचं बाळ एक वर्षाचं झालं आहे, त्याच्यामुळे मी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव निलेश विजय इस्वलकर आहे.
बरं, आणि आपण जॉबला आहात का व्यवसाय करता?
नाही, अ, नोकरीलाच आहे.
बरं, आणि मूळ गाव कोणतं आपलं?
मूळ गाव माझं सिंधुदुर्ग जिल्हा, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुका.
बरं, साधारण किती वर्षापासून आपण तळेगावमध्ये आहात?
तळेगावमध्ये गेली दोन वर्षापासून.
बरं, आता आज आपल्या छोट्या चिमुकल्याचा वाढदिवस आहे, आपण काय शुभेच्छा तर आपण त्याचं नाव वगैरे सांगा.
त्याचं नाव प्रणीश आहे. त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो मी आणि त्याच्या ज्या सर्व इच्छा असतील, मनोकामना असतील, त्या पूर्ण व्हाव्या हीच आमची इच्छा आहे.
एवढी चालेल थंडानो माझ्या माझ्या
आरतीचं ताट
आरती.
लावले वरती.
तीनों को फोटो भेज दो.
एकानच कर, पाच जणांनी हात लावा, कारण सगळ्यांना लावलं.
तुलाच हात लावायचा. हॅपी बर्थडे टू you. आयुष्यवंत हो, सुखी राहा, लवकर मोठा हो.
त्या साईडला उडवा हे त्या साईडला.
केकवर नका उडवू, नॉर्मल.
अरे नाही, त्यामध्ये हे नाही. अरे ते हे नाही, चमके नाही. अरे पाय हे
कुठे ते अंगावर
बबडी.
पैसे पैसे शंभर शंभर पाचशे.
वहिनी, इकडे बघा तुम्ही दोघांनी, इकडे बघा. तू ते इकडे बघू नका.
हा बाबा, छोट्या मुलांना.
तुझ्या
एक चल या डॉलर में.